Ajit Pawar यांनी प्रशासकीय कामकाजातील हस्तक्षेप आणि दबावावर थेट भाष्य करताना एक धक्का देणारा दावा केला. साहेबांचा फोन येतो, काही झालं तरी बिल पास करायचंच, असं पवार म्हणाले. या वक्तव्यामुळे प्रशासन, राजकीय दबाव आणि निधी वाटपाच्या पद्धतीवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पवारांनी सुचवले की विकास कामांना योग्य वेळी निधी मिळणं आवश्यक आहे, पण त्यासाठी दबाव आणणं चुकीचं आहे. त्यांच्या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात नवी चर्चा रंगली असून विरोधकांनीही यावर टीकास्त्र सोडले आहे.
ज्यावेळेस आम्ही तेहतीस टक्के आरक्षणाचं बिल आणलं, मी सभागृहात होतो, पवार साहेब मुख्यमंत्री होते, साहेब वर्षावर होते. साहेबांनी आम्हाला फोन करून सांगितलं, किती उशीर झाला तर बिल आज मंजूर करायचं, मला बाकीचं माहित नाही. मित्रांनो, आम्ही साडेतीन वाजता पहाटे बिल मंजूर केलं आणि त्याच्यातून ब्याण्णवला तर लोक म्हणले आता महिला कुठल्या, त्याच्यानंतर पुरुषांच्या पेक्षा महिलांना संधी दिल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्याचं काम महिला करतात हे महाराष्ट्रामध्ये सिद्ध झालं.